नमस्कार, मी ॲडव्होकेट Ravi Ransing. आता महाराष्ट्राच्या सध्या राजकारणात अत्यंत गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेचा निकाल लागला त्या निकालामुळं सगळे विचारवंत, सगळे राजकीय निरीक्षक हे मोबाईल कसा आपला हँग होतो तसे हँग झालेले आहेत. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या जनमानसाचा आवडीचा विषय म्हणजे राजकारण. रजनीश या संदर्भात एक अत्यंत चांगलं, रजनीशांची एक प्रसिद्ध गोष्ट आहे. ते सांगतात की मनुष्य दारू पिला, भरपूर दारू पिला म्हणजे त्याच्या मनातलं जे काय असतं ते बाहेर पडतं. फ्रेंच माणसाला जर दारू पाजली भरपूर तर तो काय करतो, तर तो नाचायला लागतो. तर त्याच्या आवडीत, त्याच्या रक्तात नाचणं हे आहे. ब्रिटिश माणसाला जर दारू पाजली भरपूर तर तो एका कोपऱ्यात जाऊन बसतो, त्याला असं आयसोलेट राहायला आवडतं. भारतीय माणसाला जर दारू पाजली तुम्ही बघता, भारतीय मनुष्य दारू पिला की लगेच असं म्हणतो, माझा ऐका, तत्वज्ञान सांगायला लागतो, राजकारणावर बोलायला लागतो. तर आपल्या डीएनए मध्ये राजकारण अत्यंत आवडीचा विषय. महाराष्ट्राचं राजकारण हे सध्या अत्यंत धोकादायक वळणांवरती येऊन थांबलेले आहे. सातत्याने वेगवेगळे इश्यू येत आहेत आणि जगण्याचे मुख्य प्रश्न आहेत त्याच्यापासून सगळ्यांचं लक्ष विचलित होत आहे. आता सध्या गेले मला वाटतं किती पंधरा वीस दिवस झाले चालू आहे, Walmik Karad Walmik Karad संतोष देशमुखांचा खून झाला आणि त्याच्या संदर्भात साधारण एक महिनाभर तर चालूच आहे, तेच गुऱ्हाळ सगळं चालू आहे. देशातले जगातले सगळे प्रश्न संपले, एकमेव प्रश्न अस्तित्वात असल्यासारखं सुरू आहे. सुरुवातीला वाल्मिक कराडांवर कारवाई व्हावी म्हणून जनतेचा रेटा, आता वाल्मिक कराडांवरती कारवाई झाली म्हणून परत जनतेचा रेटा की आमच्या कराडांवर कारवाई झाली का झाली. लोकशाहीची वाटचाल आपली झुंडशाहीच्या दिशेने चालू आहे आणि हे अत्यंत घातक आणि चुकीचं आहे. सर्वसामान्य माणसाला जगणं यामुळं कठीण होत जाणार आहे. बळी तो कानपिळी होईल, जंगल राजे, ज्याच्या अंगात शक्ती आहे, ज्याच्याकडे पॉवर आहे त्याच्या बाजूने सगळं झुकलं जाईल, त्याच्या बाजूने न्याय होईल. ही जी जंगल राजाची परिस्थिती आहे ती जर बदलून टाकायची असेल तर सर्वसामान्य माणसाने हे सक्रिय होणं गरजेचं आहे. लोकशाही राज्य व्यवस्थेत सर्वसामान्य माणसाला जर स्वाभिमानाने सुखी संपन्न जर जीवन जगायचं असेल तर त्याने सक्रिय होणं गरजेचं आहे, व्यक्त होणं गरजेचं आहे, आपलं मत ठामपणे मांडणं गरजेचं आहे. तुम्ही जर आता गप्प बसाल तर त्याची किंमत तुम्हाला निश्चितच चुकवायला लागेल.
मित्रांनो, भारतामध्ये लोकशाही राज्यव्यवस्था प्रस्थापित होऊन सत्तर वर्ष झाली. या सत्तर वर्षामध्ये सर्वसामान्य माणसांनी या लोकशाही प्रक्रियेत सहभाग अत्यंत तोकडा, मतदानापुरता मतसुद्धा पैसे घेऊन द्यायचे, पैसे मिळाल्यानंतर आपली मतं विकायची, या पद्धतीने सहभाग घेतलेला आहे. तर या सहभागाचा जे समाजात विचार करू शकतात, शिकलेला वर्ग आहे, वास्तव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तरुण वर्ग आहे, या तरुणांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि त्यांनी यात सक्रिय झालं पाहिजे. नाहीतर बळी तो कानपिळी, जंगलराज आपल्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. तर माझं सगळ्या आपल्या तरुणांना आव्हान आहे की त्यांनी सातत्याने सक्रिय झाले पाहिजेत. आपल्या स-, सभोवताली ज्या घटना घडतात त्याच्यावरती आपली मतं व्यक्त केली पाहिजेत. आता सोशल मीडियाचं माध्यम आलेलं आहे, या माध्यमातून त्यांनी त्यांची मतं व्यक्त केली केली पाहिजेत. चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट न घाबरता बोललं पाहिजे. आणि ही जर भूमिका सर्वांनी पार पाडली तर निश्चितचपणे या झुंडशाहीला चाप बसल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या इथली लोकशाही बळकट होणार आहे. लोकशाही राज्यव्यवस्था ही सर्वसामान्य माणसासाठी अत्यंत गरजेची आहे. लोकशाही राज्यव्यवस्थेतच सर्वसामान्य मनुष्य हा स्वाभिमानाने सुखी संपन्न आणि प्रगतीचं जीवन जगू शकतो. बाकी जर सगळ्या राज्यव्यवस्था जर त्याचा जर विचार केला, सगळ्या राज्यव्यवस्थांचा तुलनात्मक जर अभ्यास केला तर लोकशाही राज्यव्यवस्था ही सर्वसामान्य कमकुवत माणसा माणसासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही राज्यव्यवस्था आहे. आणि ही राज्यव्यवस्था योगायोगाने आपल्याला मिळाली आहे. ती टिकवणं, त्याचं संवर्धन करणं, संगोपन करणं आणि ती बलशाली करणं ही प्रत्येक तरुणाची जबाबदारी आहे. एवढंच आज या निमित्ताने मी बोलतो. नमस्कार.